श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे तीस डिसेंबर. उद्या sankashtchaturthi आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आपण मनोभावे करावी, कारण की गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि विद्येचे देवता आहे. गणपती बाप्पाकडे जर आपण काही मागितले तर ते भक्तांच्या इच्छा या लवकरच पूर्ण करत असतात. या दिवशी आपण काही उपाय देखील करायचे आहे आणि काही सेवा देखील करायची आहे. जेव्हा आपण सेवा करून मग उपाय करू, मग ते उपाय खूप फलदायी ठरत असतात. तर या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तर ती सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे जेव्हा पण आपण सेवा करत असाल तेव्हा शक्यतो तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती करावी. अगदी सहा वाजता केली तरी पण चालेल, पण ब्रह्ममुहूर्त हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण दुधाने, पंचामृताने गणपती बाप्पाला अभिषेक करू शकता. अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीर्ष हे जरूर पठण करायचे आहे. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील जरूर करावे, कारण की या दिवशी जर आपण गणपती अथर्वशीर्ष पठण केले किंवा श्रवण केले तर त्याचे अगणित फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. तुमच्या मुलांची बुद्धी ही कुशाग्र होत असते. तसेच मुलांना ज्या काही अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतात ते देखील दूर होत असतात. त्यामुळे जर आपण गणपती अथर्वशीर्षचे रोज पठण केले, श्रवण केले तर त्याचे आपल्याला फायदे हे नक्कीच बघायला मिळतील व तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. आपण सर्वप्रथम एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती तुम्ही एखादं वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीची किंवा तुम्ही सुपारीची देखील स्थापना करू शकता. तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे ज्यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तसेच आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे देखील दूर होतील. घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील राहील. तर या उपायासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे आणि एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तर विड्याचं पान तुम्ही अगोदरच्या दिवशीच घरी आणून ठेवलं तरी पण चालेल. विड्याचं पान अगोदर आणल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलने देखील धुवू शकता आणि गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जलाने देखील हे पान धुवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्याला एक सुपारी देखील घ्यायची आहे आणि जो रक्षासूत्राचा धागा असतो तो धागा देखील घ्यायचा आहे. मग जो लाल आणि पिवळा एकत्र धागा असतो तो धागा घेतला तरी पण चालेल. आपल्याला सर्वप्रथम विड्याचे पान घ्यायचं आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मग आपण सर्वप्रथम ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सुपारी घ्यायची आहे. सुपारीला आपण गणपती बाप्पाचे स्वरूप मानायचे आहे आणि सुपारीला आपल्याला लाल धागा गुंडाळून घ्यायचा आहे. मग तुमच्याकडे जर रक्षासूत्राचा धागा नसेल तर दुसरा जो लाल धागा असतो, करगुटा देखील बोलतात, तो देखील आपण बांधला तरी पण चालेल. आपल्याला असे पाच विडे गुंडाळून घ्यायचे आहे.
त्यानंतर ही जी सुपारी आहे ती स्वस्तिकच्या अगदी मधोमध आपल्याला ठेवायची आहे. मध्यबिंदूवर आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये अकरा तिळाचे दाणे घ्यायचे आहे. आता तिळाचे दाणे पांढऱ्या तिळाचे दाणे आहे ते पांढऱ्या तिळाचे दाणे आपण घ्यायचे आहे. तसेच आपण अकरा काळ्या तिळाचे दाणे देखील घ्यायचे आहे आणि एक गुळाचा खडा देखील आपल्याला घ्यायचा आहे. अगदी छोटासा खडा असला तरी पण चालेल. आपल्याला गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. हा जप तुम्हाला जर म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही स्मरण देखील करू शकता किंवा तुम्ही जपमाळेने देखील हा जप करू शकता. जपमाळ नसेल तर तुम्ही धान्यावरती देखील जप हा करू शकता. मग एकशे आठ धान्याचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर आपल्या हातामध्ये जे तीळ आहे आणि गूळ आहे ते गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. अगदी छोट्याशा वाटीमध्ये तिथे आपण हे तीळ आणि गूळ गणपती बाप्पा पुढे ठेवायचे आहे. त्यानंतर दोन फूल असलेल्या लवंगा सुद्धा आपण गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. लवंगा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा साबूत लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्या देखील गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आपण दिवसभरामध्ये ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा आवर्जून करायचाच आहे आणि एकशे आठ वेळा हा जप आपल्याला करायचाच आहे. तसेच आपल्याला हा उपाय चंद्रोदय होण्याच्या अगोदर करायचा आहे. तुमची ही पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे दूर होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. तसेच जर तुमची काही एखादी इच्छा असेल की खूप दिवसाची आहे ती पूर्ण होत नसेल तर ती देखील तुम्ही गणपती बाप्पाला सांगावी. बघा, तुमची इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होईल. नंतर आपण एक तांब्याचे भांडे घ्यायचे आहे. मग ताम्हण घेतला तरी पण चालेल. तसेच आपल्याला थोडेसे पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये थोडेसे दूध टाकायचे आहे. पांढरे फूल टाकायचे आहे. पांढरे फूल नसेल तर तुम्ही दुसरे कोणतेही फूल घेतले तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला जिथून चंद्र दिसतो तिथे जायचे आहे. मग तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये देखील जाऊ शकता किंवा तुम्ही टेरेसवरती गेला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला हे पांढरे तीळ, काळे तीळ आणि गूळ सोबत घ्यायचं आहे. उजव्या हातावरती आपण हे घ्यायचं आहे. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा जप हा करू शकता. मग अकरा वेळा देखील हा जप करू शकता किंवा एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा देखील या मंत्राचा जप हा करू शकता. आणि या पात्रामध्ये, तांब्याच्या पात्रामध्ये आपल्याला हे सर्व टाकायचे आहे. म्हणजे पांढरे तीळ आणि गूळ सर्व टाकायचे आहे. आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते.
तसेच आपण जी सुपारी घेतली होती ती सुपारी आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायची आहे. तसेच संध्याकाळी देखील आपल्याला ती सुपारी तिथेच गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ही सुपारी तिथून उचलायची आहे आणि आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील ही सुपारी ठेवू शकता, कारण यामध्ये साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे. अशी सुपारी जर तुमच्याकडे असेल तर तुमच्याकडे पैशाचे ओघ हे वाढत जातात. तसेच कोणतीही आर्थिक टंचाई ही जाणवत नाही. भरपूर वेळा असे होते की आपण मेहनत तर करतो पण आपल्याला मेहनतीचा मोबदला हा मिळत नाही, पाहिजे तसे त्याचे पैसे देखील मिळत नाही. त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. मग ही सुपारी तुम्ही अगदी तिजोरीमध्ये ठेवली तरी पण चालेल, त्याचे आपल्याला अगणित फायदे देखील हे बघायला मिळतील. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. आपण जर सेवा करून मग उपाय केले ना, मग ते उपाय खूपच प्रभावी आणि फलदायी ठरत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.